ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं आज तिसरं गोल रिंगण पार पडलं. ठाकूरबुवा मंदिर परिसरामध्ये माऊलींच्या पालखीचं गोल रिंगण संपन्न झालं. माऊलींच्या पालखीचा आजचा मुक्काम भंडी शेगावमध्ये असणार आहे. संत तुकाराम महाराजांची पालखी आज पिराची कुरोलीमध्ये मुक्कामी आहे, तर होळे इथे संत एकनाथ महाराज मुक्कामी असणार आहेत. संत निवृत्तीनाथ महाराज पंढरीची वाडी इथे पोहोचलेले आहेत, तर संत मुक्ताईंची पालखी पंढरपुरात दाखल झाली. संत गजानन महाराजांची पालखी सोलापूरच्या मंगळवेढ्यात पोहोचलेली आहे. संत गजानन महाराजांच्या पालखीचं जागोजागी जोरदार स्वागत होत आहे. सोलापूरच्या ठाकूरबुवा समाधी मंदिर इथं संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं तिसरं गोल रिंगण पार पडलं. यावेळी रिंगण पाहण्यासाठी पंचक्रोशीतल्या वारकऱ्यांची गर्दी होती. रिंगण सोहळा पार पडल्यानंतर विसाव्यासाठी माऊलींची पालखी तोंडले गावाकडे मार्गस्थ झाली आहे. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत सोपान काका या दोघा बंधूंच्या भेटीचा सुंदर सोहळा आज मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. विठुरायाच्या भेटीसाठी दोन्ही संत हे पंढरपूरकडे प्रस्थान करतात. तोंडले बोंडले इथं दुपारचा विसावा आटोपल्यानंतर माऊलींची पालखी दसूर इथं येऊन सोपान काकांच्या पालखी सोहळ्याची वाट पाहण्यात आली. त्यानंतर सोपान काकांची पालखी शेजारी आल्यानंतर बंधू भेटीचा अनुपम सोहळा रंगला. दोन्ही पालख्या शेजारी आल्यानंतर दोन्ही संस्थांकडून एकमेकांना नारळ प्रसाद देण्यात आला. उपस्थित वारकऱ्यांनी आणि ग्रामस्थांनी माऊली माऊलीचा गजर करत त्यांचं स्वागत केलं.